आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचं रायतं नाही बनवलं मग काय उपयोग? आंबट, गोड, तिखट अशा खूपशा चवीचं आंब्याचं रायतं एकदा खाऊन मन आणि पोट भरत नाही. मग आंबे दिसले की रायत्यासाठी आंबे घेतले जातातच. माझ्या घरी तर दोन तीन वेळा आंब्याचं रायतं केलं जातं. आज मी तुम्हाला आमच्या कोकणामध्ये ज्या पद्धतीने आंब्याचं रायतं करतात ती पद्धत दाखवणार आहे.
नमस्कार, मी आरती भावे, Aarti'sKitchenमध्ये आपलं स्वागत.
आंब्याचं रायतं बनवण्यासाठी खास करून रायवळ आंबे वापरतात, पण तुम्हाला रायवळ आंबे नाहीच मिळाले तर तुम्ही असे लहान आकाराचे हापूसचे आंबे घेतले तरी चालतील. आता रायतं तर खायचं आहे, पण रायवळ आंबे नाहीच मिळाले तर काय करणार? मग घ्यायचे हापूस आंबे. तर हे आंबे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता मी ह्या आंब्यांच्या साली काढून घेणार आहे. सालीला गर असेल तर तुम्ही चमच्याने तो गर काढून घेऊ शकता, पण तुम्ही बघू शकता या सालींना बिलकुल गर चिकटलं नाही आहे. सर्व आंबे मी असे साली काढून घेतलेत. आता या आंब्यांना सुरीने अशा खाचा पाडून घ्यायच्या, म्हणजे यात मसाले चांगले मुरतील. एका लहान भांड्यात गरम पाणी घेऊन मी त्यात पाच सहा लाल मिरच्या, एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप भिजत ठेवली आहे. दहा पंधरा मिनिटांनी एका मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा हळद घालूया, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, लाल मिरच्या, धने, बडीशेप घालूया आणि ह्यात थोडं पाणी घालून वाटण तयार करून घेऊया. हे बघा, रायत्यासाठीचं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल गरम होताच त्यात घालूया सात आठ लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात आठ कडीपत्त्याची पाने, लसूण थोडा लालसर होईपर्यंत सर्व साहित्य ढवळून घेऊया. फोडणी करपू नये म्हणून मी यात थोडं वाटपाचं पाणी घातलंय. आता यात घालूया सोलून ठेवलेले आंबे, चवीनुसार मीठ घालूया आणि ढवळून घेऊया. आता यावर झाकण ठेवून आंबे थोडे शिजवून घेऊया. आता यात घालूया तयार केलेलं वाटण आणि एक चमचा गूळ. पुन्हा झाकण ठेवून थोडं शिजवून घेऊया. हे बघा, आपलं आंब्याचं रायतं तयार आहे. तुम्हाला हे आता जरी पातळ वाटत असेल पण थोड्या वेळाने हे थोडं घट्टसर होतं. असं हे आंबट, तिखट, गोड चवीचं रायतं नुसतं बघितलं तरी तोंडाला पाणी सुटतं ना.
Amazing!
आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी आंब्याचं रायतं हे केलंच पाहिजे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने आंब्याचं रायतं एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.